नमस्कार मित्रांनो, मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात आपली नाती. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक प्रेरणादायक कथा, जिथे गरीब पण ईमानदार शेतकरी मोठं यश मिळवतो. चला तर मग सुरुवात करूया. सातपाडा गावात राहणारा एक गरीब शेतकरी शिवराम खूप मेहनती आणि इमानदार माणूस होता. तो आपल्या लहानशा शेतात काम करायचा आणि खूप आनंदी राहायचा. गावात त्याची इमानदारी सर्वांनाच माहीत होती. शिवरामचा मित्र राजू, जो गावच्या राजाच्या दरबारात सैनिक होता, रोज त्याच्याशी भेटायचा. एक दिवस राजा म्हणाला की माझ्या बागेत काम करणारा एक निपुण माणूस हवे, जो झाडं फुलं नीट सांभाळेल. राजूने विचार केला, हे माझ्या मित्रासाठी योग्य संधी आहे आणि राजा यांना सांगितलं, महाराज, माझ्याकडे एक मेहनती माणूस आहे जो या कामात उत्तम ठरेल. राजाने आदेश दिला की तो माणूस दुसऱ्या दिवशी बागेत कामाला लागेल. राजूने दुसऱ्या दिवशी शिवरामकडे जाऊन सगळं सांगितलं. शिवरामाने आनंदाने मान डोलावली आणि दुसऱ्या दिवशी राजमहालात पोहोचला. राजा त्याला पाहून बागेची पूर्ण जबाबदारी दिली आणि म्हणाला, तुम्ही निष्ठेने काम केलं तर दर महिन्याला 50 सोने देईन. शिवरामाने काम सुरू केले. काही दिवसांनी बागेत काम करत असताना त्याला जमिनीत काहीतरी कठीण जाणवलं. खोदल्यावर एक मोठा संदूक सापडला, जो सोने आणि चांदीने भरलेला होता. शिवरामाने राजा यांना सगळं सांगितलं. राजा त्या इमानदारी पाहून खूप खुश झाला आणि म्हणाला, हा खजिना आमच्या पूर्वजांचा आहे. आम्ही वर्षानुवर्ष शोधत होतो. राजाने त्याला विचारलं, तुला काय इनाम हवं आहे? शिवराम म्हणाला, मालक, मला काही हवे नाही. माझ्याकडे जे आहे त्यातच मी समाधानी आहे. राजा त्याच्या उत्तराने प्रभावित झाला आणि त्याला मंत्री बनवण्याचा निर्णय घेतला. शिवराम मंत्री बनला आणि त्याची इमानदारी सर्वांमध्ये आदर्श ठरली. मित्रांनो, या कथेचा अर्थ असा आहे की ईमानदारी आणि मेहनत हीच खरी संपत्ती आहे. कधीही आपल्या कर्तृत्वात आणि निष्ठेत तडजोड करू नका. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.